आपण पाहत आहात हिंदुत्वाचा बुलंद आवाज, हिंदू जागर.
भारतीय जनता पार्टी हिंगणघाट शहर आणि ग्रामीणच्या वतीने स्थानिक निखाडे भवनात मंडळ कार्यकारिणी बैठक आणि कार्यशाळा आज दिनांक एकोणवीस रोजी संपन्न झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार समीर कुणावार होते. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ भाजप नेते वसंतराव आंबटकर, भाजपा जिल्हा महामंत्री कमलाकरजी निंबोळकर, आकाशभाऊ पोहाणे, भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष अंकुश ठाकूर, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्रफुल्ल बाडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष स्नेहल कलोडे, भाजपा जिल्हा उपाध्यक्षा छायाताई सातपुते, अनुसूचित जमाती जिल्हाध्यक्ष शंकर आत्राम, भटके विमुक्त आघाडी जिल्हाध्यक्ष प्रल्हाद दांडगे, विधानसभा प्रमुख संजय डेहाणे, हिंगणघाट ग्रामीण तालुका अध्यक्ष विनोद बिटाळे, विधानसभा प्रमुख वामन चंदनखेडे, भाजप जिल्हा सचिव तुषार आंबटकर, माजी नगराध्यक्ष प्रेमबाबू वसंतानी, भाजपा शहराध्यक्ष भूषण पिसे, कार्याध्यक्ष संजय मांडे, प्राध्यापक किरण वैद्य, महिला विधानसभा प्रमुख नलिनी सयाम, अनिताताई मावळे, उमेश तुळसकर, सुभाषजी कुंटेवार, आशिष परबत आदी मान्यवरांची उपस्थिती होती. बैठकीची सुरुवात भाजप नेते सुभाष कुंटेवार यांनी गायलेल्या स्फूर्ती गीताने झाली. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार समीर कुणावार यांचे अभिनंदनाचा ठराव पारित करण्यात आला. अध्यक्षीय भाषणात आमदार समीर कुणावार म्हणाले की, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिंगणघाट विधानसभा मतदारसंघाच्या विकासाकरिता कोट्यवधींचा निधी उपलब्ध करून दिला. त्यामुळे शहरासह ग्रामीण भागातील रस्त्यांचा मोठ्या प्रमाणावर विकास झाला. महाराष्ट्रात अनेक मराठा मुख्यमंत्री झाले, परंतु ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकले नाही. अखेर देवेंद्र फडणवीसांनी ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षणावर तोडगा काढला. ग्रामीण भागातील पांदन रस्त्याबाबत शासनाने समिती तयार केली आणि या पांदन रस्त्याच्या समितीवर माझी नियुक्ती झाली, अशी माहिती देऊन आमदार कुणावार यांनी मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. महाराष्ट्र शासनाने सेवा पंधरवाड्याअंतर्गत विविध कार्यक्रम आणि उपक्रम जाहीर केलेत. भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ते यशस्वीरित्या राबवून तळागाळातील व्यक्तींना याचा लाभ मिळवून द्यावा, असं आवाहन त्यांनी याप्रसंगी केलं. विरोधकांच्या वतीने मतचोरी, अपप्रचार, प्रसार सुरू आहे, त्यापासून सावध राहण्याची गरज आहे. येत्या काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीकरिता कार्यकर्त्यांनी सज्ज राहावे. जनतेमध्ये जाऊन शासकीय योजनांची माहिती देऊन प्रत्येक मतदाराशी संपर्क साधावा, असंही आवाहन त्यांनी केलं. अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती आणि इतर नुकसानीचे पंचनामे सुरू झाले असून शासनाच्या वतीने नुकसान भरपाई मिळणार असल्याची माहिती दिली. यावेळी प्राध्यापक डॉक्टर राजू निखाडे यांच्यासह अनेकांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. सदर कार्यक्रमादरम्यान भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा, महिला मोर्चा, ओबीसी मोर्चा, भाजपा किसान आघाडी तसेच अल्पसंख्याक मोर्चा हिंगणघाट शहर आणि हिंगणघाट तालुक्यातील कार्यकारिणी नियुक्ती घोषित करून नियुक्तीपत्रे वितरित करण्यात आली. याप्रसंगी प्रास्ताविक आकाश पोहाणे तर संचालन संजय मांडे यांनी केले. उपस्थितांचे आभार भूषण पिसे यांनी मानले. उपरोक्त कार्यक्रमाला भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, महिला मोर्चाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
पत्र लिहिलं, मुख्यमंत्र्याकडे गेलो, मुख्यमंत्र्यांना सांगितलं, साहेब म्हणलं आमच्या हिंगणघाट, समुद्रपूर, सिंदी रेल्वे वर्धा जिल्ह्यामध्ये सोयाबीन पूर्णपणे गेलेलं आहे आणि आम्हाला याच्यासाठी शेतकऱ्याची मदत पाहिजे. त्यांनी लगेच जिल्हाधिकारी वर्धा यांना फोन केला माझ्यासमोर आणि त्यांनी सांगितलं की याचे पंचनामे करा आणि पंचनामे करून माहिती पाठवा. आणि आता त्या दिवशी कलेक्टरनी आदेश काढला आणि आता पंचनामे सुरू झालेले आहेत. सर्व ग्रामीण भागामध्ये आता पंचनामे होतील आणि पंचनामे म्हणून शेतकऱ्यांना जी काही मदत पाहिजे ती मदत आपल्याला शासनाकडून शेतकऱ्याला मिळणार आहे. प्रयत्न करत आहोत आपण. दरवेळेस केली आहे. जेव्हा शहरामध्ये पूर आला तेव्हा मदत आली, मागच्या वर्षी मदत केली. पण शेतकरी राजा, आपली शेती ही कोरडवाहू आहे, निसर्गावर अवलंबून आहे आणि निसर्गावर अवलंबून असल्यामुळे पाऊस कधी कमी पडतो, कधी पाऊस जास्त पडतो, कधी वेळेवर पाऊस येत नाही, कधी एका पाण्याने जाते. अशी परिस्थिती आज पिकाची झालेली आहे आणि त्यामुळे शेतकरी आपला राजा अडचणीत आहे. पण हे शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना कुठलीही मदत काँग्रेसने आजपर्यंत केली नाही. सर्वात जास्त मदत जर केली असेल तर ती भारतीय जनता पक्षानं आजपर्यंतच्या इतिहास काढून बघा, या पन्नास वर्षामध्ये ही जी हालत केली असेल शेतकऱ्यांची, ही काँग्रेसमुळे झालेली आहे.
देशातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Hindu Jagar News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.